मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध समालोचक सुनील मोरे पेडगावकर. दादा, काय सांगाल, कालचं मैदान कसं झालंय?
कालचं मैदान या ठिकाणी भारतातून या ठिकाणी बैलगाडी मालक आणि त्यापेक्षा या ठिकाणी शौकीन उपस्थित होते. त्यामुळं इथं अशी परिस्थिती झाली होती की पाय ठेवायला जागा नव्हती. परंतु या ठिकाणी आपले त्या ज्याप्रमाणे आपण या ठिकाणी टॅटो दिलेला आहे की सर्वसामान्य बैलगाडी मालकांचं हक्काचं मैदान, त्याच्यामुळं एवढा त्रास घेत फक्त थोडंसं प्रेक्षक या ठिकाणी आवडताना थोडं तेवढाच प्रॉब्लेम.
मैदान.
बाकी बैलगाडी मालकाने जितकं सहकार्य केलंय आपण बोलू शकत नाही. त्याबद्दल या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ पेडगावकर यांच्या वतीने या ठिकाणी काल आलेल्या सर्व बैलगाडी मालकांचं या ठिकाणी त्यांचं धन्यवाद मानतो.
आता आजचं कसं काय नियोजन आहे? आजच्या मैदानाच्या संदर्भामध्ये तुम्ही सर्व बैलगाडी चालक मालक प्रेक्षकांना काय आव्हान कराल?
नाही, आज सुद्धा त्याच पद्धतीत आपण काय केलेलं आहे, बरोबर लॉट तर सगळे जाहीर आधीच आहेत, त्यामुळे सगळ्यांना माहिती आहे आपली गाडी कुठं आहे, किती तासावरती आहे. बरोबर 7 वाजता या ठिकाणी मैदानाला सुरुवात होणार. 7 वाजता पहिले 10 गट आपण खाली पाठवणार आहे आणि त्यानंतर आज या ठिकाणी आपण बदल केलेला आहे, 15 गट, त्याप्रमाणे पुढले 15-15 गट आपण खाली पाठवणार आहे आणि जेणेकरून फायनल या आज 4 वाजता झालाच पाहिजे.
4 वाजता. झालाच पाहिजे. मित्रांनो, 4 वाजता फायनल घ्यायचा आणि त्यांचं उद्देश आहे आणि नवीन एक रेकॉर्ड होईल बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये जर 4 वाजता फायनल झाला तर.
नाही, रेकॉर्डचा विषय नाही, आपण रेकॉर्डसाठी करत नाही. कारण काय होतं, बैलगाडी मालक इथं आता मुक्कामाला 2 ते 3 दिवस झाले तिकडून औरंगाबाद जालना तिकडून आलेले आहेत.
2 दिवस. बरोबर आहे, बरोबर. बरोबर.
फक्त पावसाचे दिवस आहेत, पण निसर्गाच्या पुढे कारण मला गॅरंटी होती 21/6च्या आज तागात 21/6ला कधीही पावसाला आला सकाळचा तर कधी परत येणं आडतात, पण 22ची आपण गॅरंटी, मी सुद्धा गॅरंटी देऊ शकत नाही.
बरोबर. बरोबर आहे.
त्यामुळं फायनल होणं हे या ठिकाणी गरज आहे.
गरज आहे.
फायनल झाला तर या ठिकाणी सर्व बैलगाडी मालकांना या ठिकाणी न्याय मिळत असतो.
दादा, आज महाराष्ट्राला नवीन चेहरे मिळणार का?
आज नवीन चेहरे आणि आज तुम्हाला व्यवहार पण भरपूर व्यवहार तुम्हाला पाहिजे.
भरपूर मोठे. मित्रांनो, बैलगाडी शर्यत क्षेत्रातले सगळ्यात मोठे चालू सीझनचे व्यवहार ह्या मैदानामध्ये होतील आणि
कालच या ठिकाणी या मैदानात 3 टॉपचे व्यवहार झालेले आहेत आणि आज माझ्या मते कमीत कमी 20 व्यवहार होणार आहेत आज.
बर. बर, आणि त्याचबरोबर व्यावसायिकांना काय आव्हान कराल?
नाही, व्यावसायिकांनी काल सुद्धा सहकार्य केलं आणि त्यांनी आज सुद्धा या ठिकाणी सहकार्य केलं पाहिजे. थोडंसं तुम्ही सुद्धा विचार केला पाहिजे. या ठिकाणी प्रेक्षक इतकं अमाप आहे की त्याच्यावरती कंट्रोल करणं या ठिकाणी गाव असून सुद्धा कंट्रोल करायला प्रॉब्लेम आहे.
अख्खं गाव काल झटत होतं.
काल अख्खं गाव म्हणजे गावातला एक लहान पोरगा सुद्धा राहिला नव्हता, कारण गावचं नाव, गावच्या नावासाठी कोण पण झटत असतो. त्यांनी या ठिकाणी भरपूर प्रयत्न केले, परंतु धंदेवाल्यांनी सुद्धा आपल्याला म्हणजे सर्वांनीच, कोणीच म्हणायचं नाही की बाबा सहकार्य केलं. या सर्वांच्या सहकार्यामुळे या ठिकाणी कालचं मैदान ज्या पद्धतीने आपण पार पाडलं त्याच पद्धतीने आजचं या ठिकाणी मैदान पार पाडलं.
चला तर मग मित्रांनो, आज महाराष्ट्राला नवीन चेहरे बघायला मिळतील. बैलगाडी शर्यत क्षेत्रातले सगळ्यात मोठे व्यवहार सुद्धा आज होतील. धन्यवाद. दादा नमस्ते.
नमस्ते.
Good morning.
Good morning.
आज कुणा घेऊन आलाय?
आज आपला खंबाळकराचा खंड्या.
खंबाळकरांचा खंड्या आलाय मित्रांनो. आणि कुणाबरोबर पाळणार आहे?
पुसेगावचं वासरू आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हा, thank you.
दादा नमस्ते. नाव काय आपलं दादा?
नाव आपलं?
शुभम लोंढे.
कुठलं गाव?
करमाळा.
करमाळा. बरं बरं. आणि कुणाला घेऊन आलाय?
एकच आणलाय.
नाव काय ते?
लक्ष.
लक्षा. करमाळ्याचं लक्ष आहे. कुणाबरोबर पाळणार आहे?
या फलटणकरांबरोबर पायरा आहे.
बरं, खोंडे बारकं का आदत? बरोबर. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
रोहित गोपने.
कुठलं गाव?
सावळ.
सावळ, बारामती.
बारामती, हा.
बरं बरं. कोणती खोंड आणली?
दाऊद.
दाऊद आहे.
डमरू.
डमरू आणि शिवा.
शिवा.
मुक्कामीच होता का इथं?
मुक्कामी, मुक्कामी.
बरं बरं. मित्रांनो, मुक्कामीच होते हे सगळे.
हा.
आणि आज कसं काय पैरे आहेत, कुणाबरोबर काय?
आहेत, सांगू शकत नाही आता.
बरं.
हाय पैरे.
आहेत पैरे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you.
दादा, तुमचं नाव काय?
योगेश शेलार.
कुठलं गाव?
बंदरे.
पंधरे, बारामती. बरं, आणि कुणाला घेऊन आलाय?
पोपटराव.
मित्रांनो, पोपटराव आलाय. कुणाबरोबर पाळणार आहे?
पोपटराव बरं, संभाजीनगरचा.
चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक ब्रह्मा पैलवान यांचा नाव काय आहे? लाडक्या आला मित्रांनो. कुणाबरोबर पायरा आहे आज?
आवारवाडीतला.
आवारवाडीतला आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. खंबाळकरांचा खंड्या आहे मित्रांनो, हा पण आलाय. कोणाबरोबर पायरा आहे? पुसेगावचं. बरं मित्रांनो, हा सुंदर आहे. कुठलं गाव आहे दादा? पिंगळीच आहे. कोणाबरोबर पाळणार आहे आज? नंदकिशोर.
कळंबचा.
कळमचा. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, महाद्या. कुठलं गाव? रामोशीवाडीचा महाद्या आहे. हा पुरचा सागर पण आला मित्रांनो. भारी दिसते का? नाव काय आहे ते? भैरव आहे मित्रांनो. खूप सुंदर दिसतो. कुठलं गाव आहे? सुरलीच आहे व्हय. आणि तुमचं नाव काय दादा? सुरली म्हणजे कराड पोचली सुरली, सुरली घाटातली. बरं बरं. आज कोणाबरोबर पायरा आहे?
आज सागर.
सागरबरोबर पायरा आहे का? आणि कुठल्या गटामध्ये कितव्या तासावर पाळणार आहे? काय नियोजन?
5 मध्ये पाहणार आहे.
पाचमध्ये कितव्या तासावर आहे?
3 नंबर.
3 नंबरला आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कुसूरकरांचा शंभू. कुठलं कुसूर हो दादा? कराडचं कुसूर आहे. बरं, कुणाबरोबर पाळणार आहे आज? बरं बरं, असं आहे, चला ठीक आहे. शुभेच्छा तुम्हाला दादा. नाव काय दादा आहे?
बुलेट.
बुलेट. कुठलं गाव?
गाव पंढरपूर.
पंढरपूर. आज कोणाबरोबर पाळणार आहे?
आज शंकर बरोबर पडणार आहे.
कितव्या तासाव, कितव्या गटाव गटात?
16 नंबर.
हां, गट.
गटात.
आणि कितव्या तासाव?
3 नंबर.
3 नंबर. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, बबल्या पण आला. कुठलं गाव आहे बबल्याचं?
उमरे वेळापूर, चंदकायवाडी.
चंदकायवाडी, उमरे वेळापूर. आज कुणाबरोबर पाळणार आहे?
आज नाव काय?
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कासेगावचं बुलेट आहे. जयंतदादांच्या गावचं का तुम्ही?
हा.
बरं. आज कुणाबरोबर आहे पायरा?
आज लोणंदच्या बैलाबरोबर.
लोणंदच्या.
नाव माहित नाही.
नाव माहीत, त्याच्याबरोबर आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you.
उमरेचा राया पण आला मित्रांनो. मित्रांनो, हा शिव आहे आणि हा तांडव आहे. कुठलं गाव शिव तांडवचं दादा? नसरापूर, म्हणजे पुण्यातलं नसरापूर का? बरं, आज काय कसे पैरे आहेत?
पहिले त्याचा शंभू बरोबर आहे.
बरं, कुठल्या शंभू बरोबर आहे?
कुठे भाऊ?
हा?
कुठे भाऊ?
कुठे भाऊंचे. आणि त्याचं?
तो राजाचा.
आदतच घेऊन आलाय दोन्ही पण. काय विषय?
नाही, मोठा घरी आहे.
मोठा घरी, बरोबर, उजेडात.
हो.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, पंढरपूरचा गुरु पण आलाय. कितव्या गटात पाळणार आहे? 17 तास. मित्रांनो, गणाभाऊ पण आला. गणाभाऊचं गाव कुठलं दादा?
नेवरे, नेवरे.
नेवरे. आज कोणाबरोबर पाळणार आहे?
आज माऊलीवर.
माऊली बरोबर. कितव्या गटात, कितव्या तासाव?
तास नंबर बघू.
हां, ठरलं ठरलं नाही. बरं, चला, शुभेच्छा. शंभूई, गाव कुठं? कास, हां, कासवड. कुणाबरोबर पाळणार आहे आज?
वर्णेकरांच्या.
रुबाबरोबर पाळणार. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गुगल यार, गुगल का नाव ठेवलं बाया?
त्याचा पहिल्यापासून त्याला गुगल म्हणजे पोरांना एकदम आवडलं.
गुगल नाव आवडलं म्हणून गुगल ठेवलं. कितव्या गटात, कितव्या तासावर पाळणार आहे?
19व्या गटात 10व्या तासावर.
10व्या तासावर पाळणार आहे मित्रांनो, 19व्या गटात. कोणाबरोबर पायर आहे?
पैरा खटावचा सोन्या.
सोन्या, वा वा, चला, शुभेच्छा. मित्रांनो, माहिब्या पण आलाय. त्याचं रोलेक्स. कुठलं गाव?
हापेवाडी गराडे.
गराडे. आणि ह्याचं नाव काय दादा? रुद्रा. कुठलं गाव? काटेवाडी. कोणाबरोबर पायरा दादा? बावऱ्या बरोबर. कुठलं गाव आहे बावऱ्याचं? डेकळवाडी. चला, शुभेच्छा. ह्याचा कोणाबरोबर पायरा दादा?
त्याचा मुळशीन छब्या.
छाबे बरोबर. कितव्या गटात, कितव्या तासाव?
9 मध्ये 6 नंबर.
9 मध्ये 6 वर. हा किती वेळात पळणार आहे?
तो 20 मध्ये पळणार आहे.
20मध्ये किती वेळा तासाव?
9 नंबर.
9 नंबर. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते दादा.
नमस्कार.
फलटण तालुक्याचे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे उपाध्यक्ष डोंबाळे यांना भेटले. दादा, नमस्ते.
नमस्कार.
आज कोणाला घेऊन आलाय?
बलमानला.
मित्रांनो, हाच तो बलमा 40-40, ज्याला आपण लाडानं म्हातारा म्हणतो. आज कोणावर पळणार आहे?
कुठला? कराडचा आहे, कराडचा वासरू.
कितव्या गटात, कितव्या तासावर?
39 मध्ये 2 नंबर तास.
39 मध्ये 2 नंबर. बरं, चला, शुभेच्छा दादा तुम्हाला. नाव काय रे? पिस्टन. कुठलं गाव? मिरगाव. कितव्या गटात, कितव्या तासाव?
21व्या गटात 8 नंबर.
21 गटात 8 नंबर मध्ये. चला, शुभेच्छा तुम्हाला. आज कुणाला घेऊन आलाय? पक्षा. आणि अजून दुसरं?
अर्जुन आहे.
अर्जुन आहे. कितव्या कितव्या गटात पळणार आहेत काय?
पक्षा 30 मध्ये.
हां, अर्जुन?
दोन बघू आता कुठं आहे.
अजून कुठे आहेत तर. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. लक्ष आहे. आणि पाठीमागचा पिस्तूल. कुठलं गाव हो दादा? धाराशिववरून आलाय. बरं बरं. आणि कुठल्या गटात पळणार आहे ती?
74 गट.
किती तास नंबर?
2 नंबर.
2 नंबर. बरं बरं. घरचीच गाडी पाळणार का?
हां.
घरचीच गाडी. आणि एवढ्या लांब धाराशिवरून आला, किती किलोमीटर आहे दादा पेडगाव धाराशिव? 250 किलोमीटर. तुमचं नाव काय दादा? सुग्रीव कोण माने. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, दुधेबाऊचा बादल पण आला. आज कोणाबरोबर पाळणार आहे?
आज घरची गाडी आहे.
घरचीच गाडी. कितव्या गटात, कितव्या तासाव?
70 मध्ये 8 नंबर.
70मध्ये 8 नंबर. ओके, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, रायबान पण आलाय. कुठलं गाव? नेवरीचा. कितव्या गटात, कितव्या तासाव? नाही अजून. बरं बरं, चला, ठीक आहे, ठीक आहे.
नियोजन मॅनेजर.
अरे, त्याला धरा गेला का? करंट आहे काय नाव आहे? काय खरंच करंट ठरलं गेला का? कुठलं गाव करंटचं?
फलटण सरडे.
सरडे. आज कुठल्या गटात पाळणार, कितव्या नंबर?
70 गट.
70. किती होतं? 8 नंबर तासावर. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. अरे, करंटच दिसतोय याला का. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका बैजा पण आलेले आहेत. प्रसिद्ध बैलगाडी मालक विवेक भाऊ मोडक आणि आमचे गुरुवारी आदरणीय पंडित भाऊ मोडक यांचा हा बैजा आहे. आज कुणाबरोबर पाळणार आहे?
बरं, किती क्या कितव्या कितव्या गटात आहे काय कल्पनाच नाही. बरं बरं, चला असू दे. मित्रांनो, सनी पण भेटलाय. सनी कोणाला घेऊन आलाय?
बाईजाला घेऊन आलाय.
हा, कितव्या गटात पळणार आहे?
आज विशाल भाऊंलाच माहिती आहे आज.
विशाल भाऊ, कितव्या गटात पळवायचंय?
अजून नाव आहेत दोन तीन.
बरं बरं, त्याच्यावर ठरव. कोणाबरोबर पळणार आहे पण काय?
देवराष्ट्रीय कोण आहे, बुलेट.
बुलेट बरोबर. बा, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. ए, याचं नाव काय रे? शंभू का? कुठलं गाव? कासोडे. कितव्या गटात पळणार आहे?
85.
85. कितवा तास? पाचवं. बरं. मित्रांनो, आपल्याला मैदानामध्ये सगळ्यात वयस्कर बाबा भेटलेत. बाबा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं बाबा?
मदारी भैरू कांबळे.
कुठलं गाव?
वाजर.
वाजर. आणि वय किती दादा?
90.
मगाशी फाटीच्या पाया पडत होता, लांबनं दिसलं, काय भानगड?
म्हणजे मला घडून येतंय म्हणताना पाया पडतो.
बरं.
घडून येते का फटी का?
किती वर्षाचा नाद आहे जुना?
अमरापूरवर त्या ज्या फाटीला पाया पडून त्या फाटीवर फायनल झाली, एक नंबर.
आज किती वासरं आणलेत?
हा?
आज किती वासरं?
दोन बैल आणले.
काय नाव आहे बैलांची?
भवाला ना काय
सरदार. आणि आपणविषयी काय सांगाल, कसं काय ना आपण?
सांगतो की, सांगतो. कुस्तीचं सांगतो.
कुस्ती.
मुळी उचललेलं सांगतो. विचारा, 100 उचलली मुळी उचललेली आहे म्हणून नग जायला.
हा.
तसाच गेलो नाही, आता हे दुखायला लागलं इथं.
बर बर.
100 उसाची मुळी.
100 उसाची मुळी उचलली आहे.
हा.
परिचय सांगा.
आप्पा का?
आपा लय दिवस झालं, लय शार्यापासून नाही शार्या.
किती अड्डा बघितलं दादा?
बरं झालं झालं.
आज कसं काय अड्डा होईल?
हा, होणार की.
होणार काय व्यवस्थित? बरं चला दादा, शुभेच्छा तुम्हाला दादा.
नाही,